नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय पंधराच्या एका रूममध्ये टाइल्स फरशी बसवण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, दहा बाय पंधरा म्हणजे एकशे पन्नास स्क्वेअर फूट, कर्टिंगसह आपण एकशे सत्तर स्क्वेअर फूट धरूया. म्हणजे दहा बाय पंधराच्या रूममध्ये आपल्याला स्टाईल बसवायची आहे. टोटल एकशे पन्नास स्क्वेअर फूट आणि चार भिंतीला साईडनं आपल्याला कर्टिंग बसवायचे, असे टोटल आपण एकशे सत्तर स्क्वेअर फूट धरूया. म्हणजे आपलं काम किती आहे, एकशे सत्तर स्क्वेअर फूटचं काम आहे आणि एकशे सत्तर स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल फरशी लागणार आहे आणि एकशे सत्तर स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल बसवण्याचं काम आहे. आता मटेरियल किती लागणार आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, सिमेंट तीन ते चार बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. तीनशे पन्नास रुपये एका बॅगचा रेट धरलेला आहे. चार बॅगचे झाले चौदाशे रुपये. त्यानंतरनं वाळू किती लागणार आहे, स्टाईल फरशीच्या खालती आपल्याला लेवल करण्यासाठी वाळू लागणार आहे. वाळू आपल्याला वीस ते पंचवीस सी एफ टी लागणार आहे. साठ रुपये पर सी एफ टीचा रेट धरलेला आहे. पंचवीस सी एफ टीचे झाले पंधराशे रुपये. त्यानंतरनं स्टाईल आपल्याला एकशे सत्तर स्क्वेअर फूट लागणार आहे. पंचावन्न रुपये आपण स्टाईलचा रेट धरलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये स्टाईल खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस तिथे दुकानामध्ये स्टाईल तुम्ही कोणत्या कंपनी कंपनीची खरेदी करताय किंवा कोणत्या क्वालिटीची खरेदी करणार आहेत त्यावरती पर स्क्वेअर फूटचा रेट अवलंबून आहे. पण एक तुम्हाला उदाहरणासाठी आणि एक अंदाज येण्यासाठी पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटची स्टाईल आपण धरलेली आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूटचे झाले नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. म्हणजे आपल्याला स्टाईल खरेदी करण्यासाठी नऊ हजार तीनशे पन्नास रुपये लागू शकतात. त्यानंतर व्हाईट सिमेंट किती लागणार आहे, व्हाईट सिमेंट एक साधारणतः दोनशे रुपयाच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर लेबर खर्च किती होऊ शकतो एकशे सत्तर स्क्वेअर फूट स्टाईल बसवण्यासाठी. मित्रांनो, हा आपण खर्च वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, तिथे लेबर रेट काय चालू आहे, लेबरला हजेरी काय, त्यावरती मित्रांनो लेबर रेट चालू असतो. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट आपण लेबर रेट धरलेला आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूटचे झाले तीन हजार चारशे रुपये. त्यानंतर ट्रान्सपोर्टचे साधारणतः एक हजार रुपये आपण धरलेले. टोटल जर बेरीज केली मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर सोळा हजार आठशे पन्नास रुपये लागू शकतात. म्हणजे मित्रांनो दहा बाय पंधराच्या एक रूममध्ये स्टाईल बसवण्यासाठी सोळा हजार आठशे पन्नास रुपये खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.